सेंटरच्या वतीने आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले जीवन गौरव पुरस्कार आणि सर्वच क्षेत्रातल्या अत्यंत नामवंत अशा सर्व सन्माननीय नामवंतांचा सत्कार अशा संयुक्त कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि विशेषतः या कार्यक्रमाच्या निमित्तानं बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या नवीन पदाधिकाऱ्यांचा सुद्धा सन्मान, जबाबदारी आणि त्या सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे सन्मान्य श्री अविनाशजी पाटील साहेब, माजी National Chairman, Builders Association of India, सन्मान्य जगन्नाथ जाधव sir, State Chairman of Builders Association of India, सन्मान्य विद्यानंदजी बेडेकर, क्रेडाईचे व्हाईस प्रेसिडेंट, सन्मान्य प्रतापजी कोंडेकर बापू, सन्मान्य विजय कोंडेकर, नूतन चेअरमन, सन्मान्य मदन भंडारी, माजी चेअरमन, सन्मान्य अमोलजी कुलकर्णी, सन्माननीय राजू लिंगरस, सन्मान्य आमचे अधीक्षक अभियंता म्हेत्रे साहेब. व्यासपीठावर जेवढी मोठी माणसं आहेत त्याच्यापेक्षा खूप मोठी माणसं व्यासपीठासमोर आहेत आणि महाराष्ट्राच्या आणि कोल्हापूरच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा खूप मोठा वाटा अशी सगळे आपण सगळेजण आहात. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा प्रताप कोंडेकरांचं मनापासून आभार मानेन की मला त्यांनी सांगितलं होतं की कार्यक्रमाला आपल्याला यायचं आहे. खरं तर कार्यक्रम काय आहे, कोणत्या स्वरूपाचा याची काहीच कल्पना मला नव्हती, परंतु बापूंचं निमंत्रण म्हटल्यानंतर टाळायचं नाही हा आमचा अनेक वर्षांचा संकेत आहे आणि त्याप्रमाणे मी इथं आलो. परंतु मी स्वतःला भाग्यवान समजतो की कोल्हापूरच्या आणि एकूणच सगळ्या बांधकाम व्यावसायिक क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं योगदान देणार आहे सर्व मान्यवरांचा सन्मान, अगदी जीवन गौरव सुद्धा पुरस्कार देण्याचा सन्मान आणि त्याचं भाग्य, त्या सगळ्यांचा सत्कार करण्याचं भाग्य मला मिळालं. मी बापू तुमचं आणि बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या कोल्हापूर सर्कलचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व विजेत्यांचं विशेषतः अभिनंदन करतो. खरं तर अशा पद्धतीचे कार्यक्रम आम्ही घेत असतो. विविध सामाजिक क्षेत्रातल्या आणि राजकारणातल्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळे काम आम्ही घेत असतो, पण बिल्डरला, कन्स्ट्रक्शन लाईनमधल्या माणसाला असा वेळच नसतो. ज्या ज्या वेळा बघेल त्यावेळी नवीन काम कसं मिळायला पाहिजे, आपलं आहे ते कसं राहायला पाहिजे, पुढं आणि कसं जायला पाहिजे. स्पर्धा इतकी असते की एसईंच्या दारात प्रत्येक माणसाची धावपळ इतकी असते की तिथं एसईकडं, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडं आपल्या आपल्या कामाचं सगळं कौशल्य पणाला लावून पुढचं काम कसं मिळवायचं, अगोदरचं कसं टिकवायचं, यासाठी तुमची धावपळ असते. पण त्या धावपळीतनं सुद्धा अशा पद्धतीचे कार्यक्रम करणाऱ्या सगळ्या यंत्रणेचे मी मनापासून आभार एवढ्यासाठी व्यक्त करतो, याची गरज आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत, खूप गरजेच्या आहेत आणि भविष्य काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला प्रेरणा देणार आहेत. आजचे पुरस्कार हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहेत, पण त्यांच्यापेक्षा सुद्धा इतर सगळ्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं प्रेरणा आणि प्रोत्साहन देणारे असल्यामुळे सुद्धा आजच्या पुरस्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं निश्चितपणानं आपण घेतलेला हा उपक्रम, आपण सुरू केलेलं हे सगळं काम अशाच पद्धतीनं पुढे जाणं हे केवळ बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियासाठी नाही, तर कोल्हापूरच्या आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हिताच्या दृष्टीनं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. बघितलं आजच्या काळातली सगळी परिस्थिती बघितली आणि पूर्वीच्या काळातलं सगळे संदर्भ बघितले तर मगाशी ज्याचा उल्लेख केला ते RD Patil हे आमचे डोजर व्यावसायिक, खूप मोठा माणूस असं आम्हा सगळ्यांना वाटायचं. नंतरच्या काळामध्ये इंजिनियर असणारे सगळे नोकरीतले लोक 40 वर्षामध्ये जर आपण बघितलं तर तेच सगळेजण बऱ्यापैकी चाललेले असायचे. इंजिनियर नसणारे लोक इरिगेशनमध्ये असेल, सिव्हिलमध्ये असेल, काम करणारे लोक असायचे. बऱ्यापैकी मोठमोठाले अतिशय मोठी धरणं बांधणाऱ्यापासून ते छोटे मोठे काम करणारे सगळे लोक हे बऱ्यापैकी काम करणारे असायचे. पण त्याच्यानंतर सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ज्या पद्धतीचे नवीन नवीन प्रोजेक्ट यायला, प्रायव्हेटमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीनं देशपातळीवर आणि जगात सुद्धा ज्या डेव्हलपमेंट व्हायला लागल्या आणि त्यानंतर या सगळ्या क्षेत्राला मागं टाकून अतिशय चांगल्या पद्धतीनं आर्किटेक्चर काम करणारे, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खूप चांगले प्रोजेक्ट उभा करणारे लोकांचं या सगळ्यांना मागं ठेवून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने पुढे निघाले. आपण बघितलं बुर्ज खलिफाचा उल्लेख आपण करतोय, पुण्या मुंबईची डेव्हलपमेंट आपण बघतोय, ठाण्याची आपण डेव्हलपमेंट बघतोय, नाशिकमधली डेव्हलपमेंट बघतोय आणि त्या सगळ्यांमध्ये ज्या पद्धतीनं प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या सगळ्या आर्किटेक्चर्सनी एका बाजूला त्या शहरांचं सौंदर्य वाढवलं आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा खूप चांगल्या पद्धतीची उन्नती आणि खूप चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट केली. आणि मला असं वाटतं की त्या क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी खूप चांगलं योगदान दिलं त्यांचा सुद्धा आपण सत्कार करताय, सन्मानित करताय. त्या सगळ्यांच्या निमित्तानं भविष्यकाळात याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी आपण सगळेजण पुढे जाऊ. आज या ठिकाणी नागेशकर कुटुंबियांचा सत्कार केला. खरं तर नागेशकर कुटुंबियांचा पूर्वीपासूनचा राधानगरीच्या धरणापासून आजपर्यंत एकूण काम आणि अनुवंशिकतेनं दुसऱ्या पिढीनं सुद्धा त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्या सगळ्या कामामध्ये खूप चांगलं योगदान कोल्हापूरच्या आणि या परिसराच्या विकासासाठी नेहमीच दिलंय. जीवन गौरव पुरस्काराच्या निमित्तानं सन्मानित करत असताना ज्या पद्धतीची प्रेरणा इतरांना मिळेल त्यामुळे निश्चितपणाने त्यांचा हा सत्कार लोकांच्या आणि कोल्हापूरच्या विकासामध्ये भर घालणार आहे. आज शंकर पाटील साहेबांचा सत्कार केला. खरं तर शंकर पाटील साहेब पार्श्वनाथ बँक असेल, सहकार असेल, कृषी असेल, सगळ्यांमध्ये असले तरी आम्हा सगळ्या राजकारण्यांच्यासाठी सुद्धा मार्गदर्शक आहेत, त्याचा उल्लेख कुणी केलाच नाही. परंतु या सगळ्या क्षेत्रात असताना सुद्धा क्वालिटी मस्ट बी इसेन्शियल. अलीकडच्या काळामध्ये आम्ही सगळे राजकारणी असे आहोत की आम्ही सगळेजण विजयच्या घोषणा देत असतो, पण आता इथं तुम्ही सगळे जे बसलेले आहात हे सगळेजण हे जे काम चांगलं करतील त्यांचा सत्कार होतो. तुम्ही बघा, व्यावसायिक जो चांगला असेल लोक त्याच्याकडे असतात, राजकारणी जो चांगला असेल लोक त्याच्याकडे असतात, कन्स्ट्रक्शन लाईनमधल्या सुद्धा प्रायव्हेट असो अथवा आमच्या सगळ्या डिपार्टमेंटमधल्या लोकांच्या मध्ये जो काम करतो त्याला काम मागावं लागत नाही.
त्याचं काम क्वालिटीचं असलं की लोकच त्याला देत असतात. आणि मला असं वाटतं आपण सगळेजण तसं काम करतात. हे काम भविष्य काळामध्ये असंच व्हायचं असेल तर असे सगळे सत्कार व्हायला पाहिजे. मग सन्माननीय गुळवणी साहेबांचा आपण सत्कार इथं केला, संजय चव्हाण साहेबांचा इथं आपण सत्कार केला, सन्माननीय अशोक रोकडे सरांचा या ठिकाणी आपण सत्कार केला. या सगळ्या सत्कारांच्या निमित्तानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं भविष्य काळामध्ये सुद्धा कोल्हापूरला खूप पुढे घेऊन जाण्यासाठी <clears throat> आपण सगळेजण सुद्धा आमच्या इतकीच किंबहुना आमच्यापेक्षा दोन पावलं पुढं <clears throat> अतिशय चांगल्या पद्धतीची जबाबदारी घेत आहे असं म्हणायला हरकत नाही. आता कोल्हापूर फर्स्टचं निमंत्रण सुद्धा सन्माननीय जैन सरांनी आपल्याला दिलं, सुरेंद्र जैन साहेबांना. आता कोल्हापूरच्या एकूण विकासामध्ये एका बाजूला राणेसाहेब सर्किट बेंच दृष्टिक्षेपात आले, मुख्यमंत्र्यांची सकारात्मकता, सुप्रीम कोर्टाचं खूप चांगल्या पद्धतीचा सक्रिय आणि संमतीदर्शक अशा पद्धतीचा एक अतिशय आश्वासक अशा पद्धतीचं चित्र ज्याचा फायदा आपल्याला पुढे होणार आहे. सर्किट बेंचच्या पाठोपाठ कोल्हापूरच्या अंबाबाई आणि ज्योतिबाच्या आराखड्याला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं जे काही अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतला, 1500 कोटी रुपयाच्या विकास आराखड्याला मान्यता दिल्यामुळं भविष्य काळामध्ये महालक्ष्मीला येणाऱ्या लोकांचा खूप मोठा ओढा आपल्या सगळ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंटसाठी उपयुक्त ठरणार आहे. सर्किट बेंच असेल, IT centre असेल, या पद्धतीचा महालक्ष्मीचा आणि ज्योतिबाचा विकास आराखडा असेल, या सगळ्यांच्या बरोबर कोल्हापूरच्या मोदी साहेब हद्दवाढीपर्यंत सुद्धा या सगळ्या निर्णयांसाठी आम्ही सगळेजण जात असताना तुम्ही सगळेजण आमच्यापेक्षा 10 पावलं पुढे पाहिजे. तुमचं व्हिजन आमच्या सगळ्यांच्यापेक्षा खूप मोठं पाहिजे. आपण बघा, शासकीय इमारती आम्ही ज्या बघत होतो त्या सगळ्या शासकीय इमारतींचा एक छाप ठरलेला असायचा. दुर्दैवानं आमच्याकडं विचार किंवा व्हिजनच नाही म्हणायला पाहिजे अशी सगळी अवस्था असेल. एखादी शासकीय इमारतीत आपण एंट्री केली की त्याच्यामध्ये कुठेही एलिव्हेशन नाही, कुठेही अतिशय चांगल्या पद्धतीची आखीव रेखीव अशा पद्धतीचा भाग नाही, अगदी वॉशरूमचा वास सुद्धा एंट्री करतानाच यावा एवढी सुंदर आर्किटेक्चर हे सगळे सरकारी यंत्रणेत होते. आता मात्र जे काही चित्र आपण बदलायला लागलोय त्या बदलत्या चित्रामुळे मात्र भविष्य काळामध्ये कोल्हापूरचा परिसर खूप पुढे जाईल. दळणवळणाच्या सगळ्या सुविधा ज्या पाहिजे होत्या त्यातल्या सगळ्यात महत्त्वाची सुविधा विमानतळाची जी होती ती सुद्धा खूप गतीनं काम करते. त्यामुळे भविष्य काळामध्ये 5 स्टार MIDC असेल, दळणवळणाच्या सुविधेतली सगळ्यात महत्त्वाची आणि निर्णायक असणारा विमानतळाचं विस्तारीकरण असेल, हे खूप चांगल्या पद्धतीने गतीने होतंय. काल नागपूरच्या पाटील साहेब नागपूरच्या फ्लाईटचं उद्घाटन आणि जे विमानतळाचं नवीन विस्तारीकरण केलं त्याच्यामधलं ARC सेंटरचं उद्घाटन करायला आम्ही गेलो आणि गेल्यानंतर त्यावेळेला शाहू महाराज होते, आम्ही होतो, आदरणीय धनंजय महाडिक साहेब होते, धैर्यशील माने साहेब होते, सगळेच लोकप्रतिनिधी आम्ही होतो. आणि विशेष उल्लेख निघाला, 1939ला राजाराम महाराजांनी त्यावेळेला ही विमानतळ सुरू केलं होतं, 1939. आज 2025 आहे, अजून सुद्धा एक नागपूरचं फ्लाईट झाल्यानंतर आम्ही सगळेजण उद्घाटन झालो. कालचं बेळगाव कुठे गेलं, पुण्याची काय प्रगती कुठे निघाली, मुंबई कुठं आता किती दृष्टिक्षेपाच्या पुढे गेली.
ज्या पद्धतीचं काम गतिमान व्हायचं असेल तर इथल्या लिडरशिपचं, आपल्या सगळ्या बिल्डर्सचं व्हिजन खूप व्यापक असायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम ह्या सगळ्या व्हिजन व्यापक असण्याचाच एक अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रत्यय आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांचं अमोलजी मी मनापासून अभिनंदन करतो, तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. खूप चांगल्या पद्धतीचं काम आपण सगळ्यांनी भविष्यकाळात केलं पाहिजे आणि ते करण्यासाठीची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी अशा पद्धतीची अपेक्षा सुद्धा व्यक्त करतो. सन्माननीय कोंडेकर बापूंच्या बद्दल सुद्धा 21 देशांचा प्रवास करून ते आले, त्यामुळे त्या सगळ्या 21 देशांचा प्रवेश करणारे ते असतील किंवा त्यांच्या दोन्ही सहकाऱ्यांचा सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. कोंडेकर बापू आणि DC Patil साहेब हे जिल्हा परिषदला आमच्याबरोबर होते. आम्ही सगळेजण हे राजकारणातले कार्यकर्ते. आमच्याकडे त्यावेळेला मोटरसायकल नसायची आणि बापू मात्र पजेरोत यायचे. त्यावेळेला सुद्धा आम्ही सगळ्यांना वाटायचं आमची मोटरसायकल कोल्हापुराला येईपर्यंत आमच्या चेहऱ्याचा सगळा मोटरसायकलवरून अगदी नक्षा उतरलेला असायचा आणि बापूच्या पजेरोत बसलो तर खूप समाधान वाटायचं. पण त्यावेळचे बापू आणि आत्ताचे बापू सुद्धा असेच आहेत, हौशी, उत्साही, लोकांमध्ये मिसळणारे. त्यांचा व्यवसाय किती असला तरी व्यवसायापेक्षा माणुसकी हा त्यांच्याकडचा खूप मोठा एक त्यांचा प्लस पॉईंट आहे. सगळ्यांच्यात मिसळण्याची त्यांची जी काय पद्धत आहे ती खूप महत्त्वाची आहे. आणि मला असं वाटतं आजचा कार्यक्रम घडवण्यामध्ये मला वाटते तीच भावना इथे सुद्धा असणार नाही तर बहुतेक सगळ्या व्यावसायिकांना आपलं काम सोडून कुठं सत्कार सगळ्यांचे करायचा वेळ असतोय, पण या सगळ्यांपेक्षा सुद्धा आपण चाललेलं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करताय. मी आपल्या राज्यातल्या सगळ्या नेतृत्वांचा आणि विशेषतः ज्यांच्याकडे बंधुराजांच्याकडे जबाबदारी नवीन दिली आणि नवीन जबाबदारी दिलेल्या सगळ्यांचं सुद्धा भविष्यकाळात याच्याही पेक्षा चांगलं काम आपण करण्यासाठी शुभेच्छा देतो. एका अत्यंत चांगल्या कार्यक्रमाला मलाही आपण बोलवलं, सन्मानित करण्याचा खूप चांगल्या पद्धतीचा जीवनगौरव पुरस्कार की ज्यांनी खूप मोठं योगदान दिले अशा मान्यवरांचा सत्कार करण्याचं भाग्य मला दिलं, त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार मानतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.